आज खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालय येथे काशी स्पोर्ट क्लबच्या उद्घाटन समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते व ही संकल्पना काशी होम स्पोर्ट क्लब ओपनिंग करण्याची विक्रांत साबळे यांनी मनात ठाम करून या काशी स्पोर्ट क्लबची स्थापना आज करण्यात आली. यावेळी दिग्गज नेते व मान्यवर मोठ्या संख्येने या काशी स्पोर्ट क्लबच्या उद्घाटनासाठी उपस्थित होते. तसेच यशवंत साबळे यांनी शालेय शिक्षक व तसेच स्पोर्टमधील विद्यार्थी व विद्यार्थिनी व आपल्या देशासाठी खेळणाऱ्या स्पोर्टच्या स्पर्धकांचे आज उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी खोपोली नगरपालिके हद्दीतील दिग्गज नेते व खोपोली मुख्याधिकारी पंकज पाटील तसेच डॉक्टर सुनील पाटील व घाशीराम व यशवंत शेठ साबळे व संजय पाटील, विक्रांत पाटील व संतोष जंगम तसेच ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा संस्थापक वंदनाताई मोरे व सर्व मान्यवर व शिक्षक, पत्रकार व तसेच अधिक मान्यवर उपस्थित होते. याचा विशेष आढावा घेतला संघर्ष रायगड न्यूजने.
हा, एक मिनिट.
काशी स्पोर्ट्सच्या उद्घाटनाला आम्हाला बोलवलं, खूप अभिमान पण वाटतो आणि खूप आदरसुद्धा वाटतो. आज तरुण पिढी एक वेगळ्या मूडमध्ये दिसते, पण आपण जर त्यांना स्टेज आणि ग्राउंड्स ह्या उपलब्ध करून देण्याचं काम केलं तर ती तरुण पिढीसुद्धा आपल्या या क्रीडांकणाकडे आणि या गोष्टीकडे सगळ्या वळत जाईल. मोबाईल फॅशन झालेलं आहे, क्रिकेट आणि इतर खेळसुद्धा आपल्या मुलांमध्ये फॅशन म्हणून निर्माण करण्याचा प्रयत्न, जो छोटा प्रयत्न करतायत साबळेदादा, त्यांचा खूप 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 धन्यवाद. आणि रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन जे खोपोली नगरपालिकेने जागा उपलब्ध करून दिली, तर रायगड क्रिकेट असोसिएशनचे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मार्फत पूर्णपणे त्याचं मैदानाचं विकसित करण्याचं काम फक्त आम्ही रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन करू. आम्ही त्यांच्याकडे सुद्धा केले आहे, आमदार साहेबांसुद्धा आम्ही बोललो आहे, कलेक्टर साहेबांसुद्धा बोललो आहे. हळ इथे जागा आहे जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांची, ती कित्येक वर्ष पडू नये, तीसुद्धा जागा जर आम्हाला देण्याचं काम जिल्हाधिकारी साहेबांनी दिलं तर आम्ही त्या तिथेसुद्धा अद्ययावत असं मैदान उभार करू.
आपल्या शहर विकास आराखड्यामध्ये आता परत आपण त्या जो नवीन सुधारित विकास आराखडा करतो आहे त्याच्यामध्ये क्रीडांगणासाठी आरक्षण ठेवलेलं आहे. त्याची जागा भूसंपादन करण्याबाबतची कारवाई करण्याबाबत शासनास विनंती केली जाईल. त्याचप्रमाणे जे काही क्रीडा विभागाचं धोरण आहे, जिल्हा स्तरीय क्रीडा संकुल आणि तालुकास्तरीय क्रीडा संकुल, त्या अंतर्गत याचा कसा चांगल्या पद्धतीने विकास करण्यात येईल यासाठी नगरपरिषदेतर्फे निश्चित चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले जातील. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी कवर्ड टर्फ काशी स्पोर्ट्स याचं उद्घाटन झालं आहे. नगरपरिषदेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची क्रीडा सोयीसुविधा इथं साबळे शेठ यांनी इथं उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि या निमित्ताने सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे, कारण खेळणं हे आपल्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. आणि आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये, तणावपूर्ण जीवनामध्ये लाईफस्टाईल इंड्यूस जे काही डिसिजेस असतात त्यावर मात करायची असेल तर चांगल्या प्रकारच्या क्रीडा केली गेली पाहिजे. त्यासाठी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीची सोयीसुविधा इथं उपलब्ध आहेत, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी या निमित्ताने आवाहन करतो.
आज काशी स्पोर्ट्स सेंटरचं उद्घाटन आहे. आज आपण टर्फ, त्याच्यामध्ये इंडोर टर्फ बोलता येईल, त्याच्यामध्ये रायगडमध्ये हा टर्फ पहिल्यांदा आज खोपोलीमध्ये आपण सुरू करत आहे. त्याच्यामध्ये फुटबॉल आणि क्रिकेट आहे. क्रिकेटमध्ये आपण प्रॉपर सीझन पिच पण ठेवला आहे. जास्त करून आपण जो टर्फ बघतो त्याच्यामध्ये नॉर्मल टेनिस बॉल असतात आणि ह्याच्यामध्ये आपण स्पेशली जो क्रिकेट पावसाळ्यामध्ये लोकांना खेळायला ऑप्शन भेटत नाही म्हणून आपण ते लक्षात ठेवून ते सीझन ट्रेनिंग कॅम्प आणि हे सगळे आपण कोचेस हायर ठेवले आहेत. आणि एक्स्ट्रामध्ये इंडोर गेम्समध्ये आपण pool table, snooker, chess, carrom आणि टेबल टेनिस हे सुरू करत आहे आता इथं. आणि एक एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी म्हणून आम्ही बास्केटबॉल पण ॲड केला आहे इथं. हे जो डोक्यात जो कल्पना आली, इथं खोपोलीमध्ये जास्त करून स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी इथं नाही आहे खोपोलीमध्ये. तर असंच आम्ही एकदा विचार करता एक अवॉर्ड फंक्शनसाठी गेलो होतो मी एक कोणतं एक अवॉर्ड फंक्शन, तिथं मी लक्षात आलं की इथं एवढे चांगल्या पद्धतीने नाही आहे. तर मी विचार केला आपण खोपोलीमध्ये एक चांगलं आणि प्रॉपर मेंटेन्ड एक स्पोर्ट्स सेंटर सुरू करायला पाहिजे आणि चांगल्या एम्युनिटीज जो खोपोलीमध्ये नाही आणि बाहेर ऑप्शन सिटीज आणि ह्याच्यामध्ये आहे तर आपण खोपोलीमध्ये द्यायला पाहिजे म्हणून सुरू केलं आहे आज.